प्रसिद्ध सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर म्हणून Ankita walaWalkar घराघरात लोकप्रिय झाली आहे. तिला कोकण हार्टेड गर्ल म्हणून ओळखतात. पण यंदा बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वामध्ये सहभागी झाल्यामुळे तिची लोकप्रियता आणखी वाढली. शोमध्ये अंकिताचा खरेपणा, स्पष्ट वक्तेपणा तिच्या चाहत्यांना भावला. वैयक्तिक आयुष्यात अंकिता लवकरच लग्न करणार असल्याचं सर्वांना माहीत आहे. तर या कोकण हार्टेड गर्लने तिच्या सर्व चाहत्यांना आणखी एक आनंदाची बातमी दिली आहे. Ankita walaWalkarने एका नव्या क्षेत्रात पाऊल ठेवलं आहे. झी मराठी वाहिनीवरील नव्या मालिकेसाठी तिने प्रोमो गीत लिहिले असल्याची माहिती नुकतीच इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर करत दिली आहे. झी मराठी वाहिनीवर येत्या तेवीस डिसेंबरपासून एक नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या मालिकेचं नाव आहे लक्ष्मी निवास. या कौटुंबिक मालिकेची प्रेक्षक गेल्या काही महिन्यांपासून आतुरतेने वाट पाहत आहेत. याच बहुचर्चित मालिकेसाठी प्रोमो गीत लिहिण्याची अंकिताला संधी. अंकिता सांगते, झी मराठी वाहिनीवर लवकरच एक नवी मालिका तुमच्या भेटीला येत आहे. या मालिकेचं नाव आहे लक्ष्मी निवास. यासाठी मी गाणं लिहिलं आहे. मी लिहिलेलं पहिलं गाणं हर्षवर्धन वावरे यांनी गायलं आहे आणि कुणाल भगत यांनी हे गाणं कंपोज केलं आहे. लहानपणापासून मला गाण्याची आवड होती आणि या प्रोमोच्या निमित्ताने मी सुरुवात केली आहे. अंकिताने लिहिलेल्या या पहिल्या गाण्यावर नेटकऱ्यांनी कौतुकाचा वर्षाव केला आहे. याशिवाय तिला पुढील वाटचालींसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. तर लक्ष्मी निवास या मालिकेबद्दल सांगायचं झालं तर या मालिकेत हर्षदा खानविलकर आणि तुषार दळवी यांची मध्यवर्ती भूमिका असणार आहे. ही मालिका तेवीस डिसेंबरपासून रात्री आठ वाजता प्रसारित केली जाणार आहे. तर अंकिताने लिहिलेलं हे पहिलं गाणं तुम्ही ऐकलत का हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.